भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. लक्ष्मण आला शुद्धीवर. तिकडे रणांगणावर सारे चिंताक्रांत होते. सर्वजण हनुमानाची वाट पाहत होते. तो ज्या दिशेने येणार होता तिकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. आणि तितक्यातच एक जण ओरडला, ते बघा ते बघा, दिशा उजळत आहेत. अरे शक्यच नाही, सूर्य उगवायला अजून बराच वेळ आहे. प्रकाश येतोय ती उत्तर दिशा, ती पूर्व दिशा नाही. अशा चर्चा सुरू असताना सुषेण म्हणाला, बरोबर आहे, तो उत्तर दिशेकडून येणारा प्रकाश पर्वताचा आहे. हनुमंत बहुतेक द्रोणागिरी पर्वत उचलून घेऊन येत आहे. एवढा पर्वत उचलून आणणे सोपी गोष्ट नाही. खरेच आपला हनुमान खूप शक्तिशाली आहे, त्याला काहीही अवघड नाही. असे बोलणे सुरू असतानाच हनुमंत पर्वत घेऊन खाली उतरला. त्याने पर्वत खाली ठेवला. तो सुषेणला म्हणाला, वैद्यराज, हा द्रोणागिरी पर्वत, अहो बघा ना, यातल्या साऱ्याच वनस्पती चमकत आहेत. त्यामुळे मी संजीविनी ओळखू शकलो नाही. हनुमंता, तू फार मोठी कामगिरी केली आहेस. मायावी दानवाचे हे काम आहे. त्याला रावणाने पाठवले होते. तू भ्रमित व्हावास म्हणून साऱ्या वनस्पती अशा चमकवल्या आहेत. पण तू तू त्यांच्यापेक्षा हुशार आणि चतुर निघालास. तू चक्क द्रोणागिरी पर्वत उचलून आणलास. मग काय करणार? त्या मायावी राक्षसाची करणी आणि या पर्वताचा उर्मटपणा. द्रोणागिरी पर्वताला प्रार्थना केली पण तो ऐकायलाच तयार नाही. बांधून उचलून घेऊन आलो इथे. मी काहीही केले नाही, ही तर माझ्या प्रभू रामचंद्रांची कृपा. हनुमंत बोलत असताना सुषेणने पर्वतावरील संजीविनी वनस्पती घेऊन त्याचा रस काढला. तो रस लक्ष्मणाला पाजला. काही क्षणातच लक्ष्मण शुद्धीवर आला.
आनंदलेला हनुमान रामाला दंडवत घालत असताना श्रीरामाने त्याला छातीशी घट्ट धरले. श्रीराम म्हणाले, हनुमाना, तू फार मोठे काम केले आहेस. आता एक काम कर, द्रोणागिरी पर्वताला पुन्हा सन्मानाने सोडून ये. श्रीरामाला वंदन करून हनुमानाने पुन्हा द्रोणागिरी पर्वताला उचलून उड्डाण केले. ही बातमी इकडे रावणाला समजली. तो भयंकर संतापला. हनुमान लंका पार करत असताना सात राक्षसांना त्याने त्याला मारण्यासाठी पाठवले. ते सातही राक्षस अत्यंत बलवान होते. विशेष म्हणजे त्यांची तोंडे वाघासारखी होती. सात राक्षस एकदम हनुमानावर चाल करून आले. पण तरीही हनुमंत डगमगला नाही. त्याने स्वतः भोवती फिरणाऱ्या सातही दानवांना आपल्या शेपटीने गच्च आवळून गरगर गरगर फिरवून एका मोठ्या खडकावर आदळले. सहा राक्षस मरण पावले आणि सातवा राक्षस थेट रावणाच्या दरबारात जाऊन पडला. हा प्रकार पाहून तर रावण संतापाने दात ओठ खाऊ लागला. त्या आवाजाने दरबारी लोकांना रावण किती भयंकर संतापला आहे ह्याची जाणीव झाली.